हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आम्ही आलो आहोत आळंदीमध्ये. आळंदीच्या जवळच एक किलोमीटर अंतरावरती गजानन महाराजांचा मठ आहे आणि इथेच आम्ही काही दिवसांसाठी राहायला आलो आहोत. तर इथे बघा एंट्री केलेली आहे आणि दोन्ही बाजूंना जे रूम्स दिसत आहेत तेच भक्तनिवास आहे. कालच आम्ही इथे आलो आहोत संध्याकाळी आणि मग रात्री आळंदीला गेलो होतो. मी तुम्हाला दाखवलं होतं, थोडंसं कीर्तन वगैरे चालू होतं, त्याची क्लिप छोटीशी शेअर केली होती. आता सकाळी सगळं आवरून आम्ही दर्शनासाठी चाललो आहोत आणि बाजूला बघू शकता किती स्वच्छता आहे सगळीकडे. जिथे पाहावं तिकडे एकदम छान असं नीट अँड क्लीन वातावरण आहे. त्याचबरोबर सगळीकडे शांतता आहे, अजिबात कुठेही आवाज, गोंधळ, गडबड नाही. तर आता आम्ही दर्शन करायला चाललो आहोत आणि हे जे मंदिर आहे ते असं थोडंसं टेकडीवर असल्यासारखं आहे, म्हणजे हिल व्ह्यू सारखं तुम्हाला वाटतं इथे. तर इथून असं पुढे गेल्यानंतर बघा बाजूला चप्पल स्टँड वगैरे आहे आणि समोरच असं छान असं स्टेप्सवरून पुढे गेलं की आपल्याला इथे दर्शन घेता येतं. आणि आता आम्ही वर जात आहोत. इथे पायऱ्यांवरती देखील असं मॅट सारखं टाकलेलं आहे, जेणेकरून पाय वगैरे भाजत नाहीत. आता सकाळची वेळ आहे, पण दुपारच्या उन्हामध्ये इथून चालायचं म्हटलं तर अवघड होऊन जातं, त्यामुळे इथे असं मॅटसारखं टाकलेलं आहे आणि संपूर्ण जे बांधकाम आहे ते मार्बलने केलेलं आहे. अत्यंत निसर्गरम्य असा परिसर आहे, बघू शकता सगळीकडे हिरवळ वगैरे केलेली, छान गार्डन वगैरे छान मेंटेन केलेलं आहे आणि सगळा परिसर स्वच्छ असल्यामुळे खूप सुंदर वाटतं इथे. इथे थोडंसं रेड कलरमध्ये मार्बल आहे की काय आहे माहीत नाही, थोडंसं रेड आणि व्हाईट असं कॉम्बिनेशन केलं आहे, त्यामुळे खूप दिसायला सुंदर दिसतं. इथून आपल्याला पूर्ण व्ह्यू पाहायला भेटतो. इथे आळंदीचं जे मंदिर आहे ते पण इथून दिसतं, अगदीच जवळ आहे, एक किलोमीटर अंतरावरती. तर ते पूर्ण आपल्याला इंद्रायणी नदी वगैरे इथून पाहायला भेटते. दर्शन घेऊन आम्ही आता बाहेर आलो आहोत. गाभाऱ्यामध्ये फोटोग्राफीसाठी वगैरे अलाउड नव्हतं, तर आता बघा खाली उतरत आहोत आणि उतरताना पण इतकं छान व्ह्यू दिसतो ना की अगदी इथेच थांबून राहावंसं वाटतं. पायऱ्यांवरती मध्येच बेंचेस वगैरे पण ठेवण्यात आले आहेत, जेणेकरून चढताना उतरताना जर थोडा थकवा जाणवला तर तिथे आपण थोड्या वेळासाठी बसू शकतो. तर आई आणि मी इथे असंच बसलो होतो गप्पा मारत आणि आधीने शूटिंग केलेलं आहे.
आणि आम्ही असंच म्हणत होतो की किती छान आहे निसर्गरम्य वातावरण आहे वगैरे. आणि आधीचं फोटोग्राफी चालू होती. आणि बघा इथून पूर्ण व्ह्यू दिसतो आहे आपल्याला मंदिराचा. आता आम्ही घरी आलो आहोत आणि हा आहे आमचा रूम. दोन नंबर रूम भेटलेला आहे. हे बघा रूममध्ये गाद्या दिलेल्या आहेत पाच आणि आम्ही तिघं असल्यामुळे आम्ही तीन असं हे करून ठेवलं आहे. गाद्या, बेडशीट, उशी वगैरे इथे आहे. समोर फोटो आहेत गजानन महाराजांचा आणि माऊलींचा फोटो आहे. इथे बघा असं रॅक दिलेलं आहे. एक तर हे कपडे वाळवण्यासाठी आहे आणि हे बॅग वगैरे ठेवण्यासाठी डस्टबिन दिलेलं आहे. आणि इथे एक पाण्याचं जग पण त्यांनी दिलं. इथे चप्पल वगैरे आम्ही काढून ठेवले. इथे थोडंसं सामान ठेवलं आहे. आता या दोन एक्स्ट्रा गाद्या होत्या तर आधीने अशा बाजूने लावून दिल्या आहेत. आणि अटॅच्ड इथे टॉयलेट बाथरूम आहे. इथे एक मिरर दिलेला आहे आणि हँगर वगैरे असं. आधी इथे बसलाय आता मोबाईल बघत. आई पण आहे. तर या रूमचं जे रेंट आहे ते थ्री हंड्रेड रुपीज आहे. थ्री हंड्रेडमध्ये चार माणसं राहू शकतात असं आहे, पण आम्ही तिघंच आहोत. तर अशा पद्धतीने अगदी बेसिक बेसिक ज्या आपल्या गरजा आहेत त्या पूर्ण होतात इथे. मस्तपैकी आपलं गादी, उशी, पांघरूण वगैरे, बेडशीट वगैरे दिलेले आहेत. दुसरे एक रूम होते फोर फिफ्टीपर्यंत त्याचं रेंट होतं. त्याच्यामध्ये कॉट वगैरे होत्या, पण आम्ही म्हटलं नाही ठीक आहे, खाली तर गादी तर आहेच, आपण खालीच घेऊया. थ्री हंड्रेड रुपीजमध्ये चोवीस तास तुम्ही इथे राहू शकता. आणि मेन याची चांगली गोष्ट काय आहे तर टॉयलेट बाथरूम अटॅच्ड आहे. कॉमन पण आहे, बाहेर पण मग ते परत स्वच्छता वगैरे ते सगळे इश्यू होतो. बाहेर पण स्वच्छ आहे, पण तरी पण आपला अटॅच्ड असेल तर बरं पडतं. त्यामुळे मग आम्ही असा रूम घेतलेला आहे. तर झालं असं की आधीला सुट्टी लागली होती आणि पंधरा दिवस तर होऊन गेले आणि गावी पण भरपूर ऊन वगैरे आहे, म्हणून म्हटलं गावी जाण्यापेक्षा आपण असं कुठेतरी तीर्थस्थानी जाऊ, म्हणजे जिथे आपल्याला थोडासा आराम पण करता येईल आणि देवाचं ध्यान भजन पण होईल. तर इथे सगळ्यात मेन गोष्ट आहे खूप शांतता आहे. तुम्ही अजिबात गडबड गोंधळ करू शकत नाही. वरती तर गेल्यानंतर पिन ड्रॉप सायलेन्स म्हणतात ना, तशा प्रकारे आहे. अगदीच शांतता आहे. जप ध्यान तुम्ही करू शकता आणि खूप शांत असं एकदम वातावरण आहे. तर आम्ही सकाळी तिथे गेलो. आता दुपारी वगैरे आम्ही पुन्हा आळंदीला वगैरे जाऊ, तर तिकडे कीर्तन भजन सगळं असतं. आळंदी तर वॉकेबल पण आहे आणि रिक्षाने गेलं तर दहा दहा रुपये पर सीट असं घेतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट की इथे जेवण वगैरे नसतं, म्हणजे महाप्रसाद वगैरे असं काही नाही. आधी होतं, पण आता जी वारी झाली ना, वारीपासून इथे जेवण वगैरे सगळं बंद केलं आहे. इथे फक्त जे सेवाधारी आहेत, सेवेकरी, त्यांच्यासाठी जेवण असतं. बाहेरून येणाऱ्या व्यक्तींसाठी इथे जेवण वगैरे नाही. आधी होतं पण आता सध्या बंद आहे. तर तो थोडासा इश्यू आहे. पण आजूबाजूला हॉटेल्स वगैरे किंवा मेस, घरगुती जे पद्धतीचं जेवण वगैरे सगळं मिळतं, त्यामुळे तसं काही प्रॉब्लेम नाही. फक्त या मंदिराच्या आवारात तुम्हाला आतमध्ये जेवण वगैरे भेटणार नाही, पण सकाळचा चहा नाश्ता भेटतो. तर आम्ही सकाळीच आता तिकडे दर्शन घेऊन गेलो ना, तेव्हा तिकडे जाऊन दहा रुपयाला एक प्लेट पोहे आणि दहा रुपयाला चहा वगैरे आणि भरपूर क्वांटिटी असं आलं होतं. तर नाश्ता तुम्ही इथे करू शकता, पण जेवण जे आहे ते तुम्हाला बाहेर जाऊन करावं लागतं. काल आम्ही आळंदीला गेलो होतो, तर तिकडे महाप्रसाद होता दुपारचा पण रात्रीचा पण. तर तिकडे आम्ही रात्री जेवण केलं होतं आणि मग इथे आलो. तर अशा पद्धतीने दोन तीन दिवस आम्ही इथे राहणार आहोत. तर जर तुम्हाला पण यायचं असेल तर तुम्ही नक्की येऊ शकता. दोन तीन दिवस आपण इथे राहू शकतो. तीन दिवसांच्या पुढे आपल्याला इथे राहता येत नाही. आणि इथे जे लोकल राहतात ना जे माणसं, त्यांना पण इथे अलाउड नाही आहे राहायला. बाहेरून जर तुम्ही येत असाल तर तुम्ही इथे तीन दिवस राहू शकता कंटिन्यू, त्याच्यापेक्षा जास्त नाही. आणि सोबत येताना तुम्हाला आधार कार्ड वगैरे पण प्रिंटआउट घेऊन यायचे आहेत. रजिस्ट्रेशन करताना ते सगळं लागतं. तर जर तुम्हाला पण कधी यायचं असेल असं, आता बघा आपण पाहुण्यांच्या घरी जाऊन किती दिवस राहणार असं होतं ना, तर इथे आपल्याला देवाच्या सान्निध्यामध्ये मस्तपैकी दोन तीन दिवस राहायसाठी आपण आरामात येऊ शकतो. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही गजानन महाराज मठ आळंदी असं सर्च करा, तुम्हाला सगळे डिटेल्स मिळून जातील. आणि इथे ऑनलाईन बुकिंग होत नाही, इथे येऊनच आपलं रजिस्ट्रेशन करावं लागतं. तर जर कधी यायचं असेल तर नक्की प्लॅन करा. आता आम्ही तर दोन तीन दिवस आहोतच इथे, अजून पुढे काय काय करू तुम्हाला नक्की मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.